तर मित्रांनो, कार इंडस्ट्रीमध्ये नवीन बिझनेस तुम्हाला सुरू करायचा आहे तर तुमच्यासाठी खास मी घेऊन आलेलो आहे Number 1 Dr. Glass, जे की सिद्धांत सर आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि एक नवीन बिझनेस आहे. सो तुम्ही तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती हा बिझनेस नक्कीच सुरू करू शकता. सिद्धांत सर, काय आम्हाला सांगा बरं या बिझनेसबद्दल.
सर, हे जे प्रोडक्ट जे आहे हे जगातील पहिले डिजिटल कंट्रोल विंडशील्ड रिस्टोरेशन आहे.
बर,
जनरल जे मार्केटमध्ये जे पॉलिश करतात ते अंदाजाने करतात.
okay
आपण ह्याला टायमर बसवलेला आहे.
okay
exact त्या टाईममध्ये ग्लास पॉलिश कंप्लीट होणार, त्यासाठी आपण हे टायमर बसवलेलं आहे.
okay okay
generally मार्केटमध्ये 1 तास ते 1.5 तास लागतं, तेच काम आपण 14 मिनिटामध्ये करतोय.
okay. अच्छा, 14 मिनिटामध्ये ही विंडशील्ड पूर्णपणे Clean होऊन जाणार.
Exactly. Yes.
आणि ह्या किटमध्ये काय काय गोष्टी तुम्ही प्रोव्हाइड करताय?
ह्या किटमध्ये आपण ट्रेनिंग वगैरे देतोय, प्रोडक्ट्स देतोय, ग्लासचं, हेडलाईटचं आणि पॉलिश मशीन पण देतोय.
ओके ओके.
2 बॉशचे मशीन येणार आहेत आणि 2 स्टॅनफोर्डचे मशीन येणार आहेत.
हा जो प्रोडक्ट हा तुम्ही स्वतः बनवलेला आहे?
येस सर, आपलं R&D centre आहे, तिथं आपण हे प्रोडक्ट डेव्हलप केलेलं आहे.
ओके ओके, चालतंय.
Yes sir.
तर मित्रांनो, खास आपल्या मराठी माणसाने हा जो प्रोडक्ट हा मार्केटमध्ये नवीन आणलेला आहे. सो स्क्रीनवरती नंबर आहे, याच्यासाठी तुम्ही फ्रँचायझी मॉडेल जर तुम्हाला घ्यायचं असेल तर सरांशी नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आणि डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे याबद्दलचा तर आपल्या यूट्यूब चॅनल मराठी कार न्यूजवरती पूर्णपणे आम्ही फ्रँचायझी मॉडेल कसं असणार आहे, हा प्रोडक्ट कसा अप्लाय करायचा, कसं या सर्व गोष्टी आहेत याच्याबद्दल डिटेल माहिती तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. सो नक्की तो व्हिडिओ पहा. धन्यवाद सिद्धांत sir.
Yes sir, thank you, thank you.